दुसरा.
ऑरेंज.
अण्णा नारंगी.
हम्म, ली.
ना.
नारिंगी. आपण मराठीत कसं बोलतो?
ना.
री काढ पहिला, री काढ. एक लाईन दी. पहिली वेलांटी, पहिली वेलांटी.
मग पहिली वेल विनंतीच काढत होती.
नंतर मग पॉईंट द्यायचा असतोय किंवा पण इथं द्यायचा असतो, इथं इथं मागं नसतोय द्यायचा, पुढं द्यायचा. हा, नारिंगी.
गी.
हम्म.
गगा गी ग ग ग ग ग ग.
लिही.
गाना सुनाव.
गी गी लिहायचं आहे. नारिंगा लिहिलंस तू, नारिंगी लिहायचंय. हम्म. हे लिह. बियर म्हणजे
बावली.
बाहुली. <laughs> अस्वल, अस्वल.
असं होय.
बाहुली असते वी. सला व जोडायचं.
स.
तर कुकर बघा सकाळी घासायला बराच वेळ लागला मला, कारण का चुलीवरती ठेवलेला होता. तर मसाले भात बनवला पहिल्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी चूल आणली त्या दिवशी मसाले भात केलेला होता आणि मी कुकरमध्ये बनवलेला होता. खूप काळा झालेला होता, तर तो सकाळी घासला, मस्त असा निघालेला आहे. म्हटलं निघते की नाही, पण निघाला बऱ्यापैकी. असं खालच्या बुडाला थोडंसं म्हणजे आहे, पण ते हळूहळू निघून जाईल. तर नाश्त्यामध्ये बनवलेले आहेत पोहे. प्रियांश गेला चहा आणि बिस्किट खाऊन, तर आल्यानंतर तो पोहे खाईल, तर त्याच्यासाठी पण बनवलेला आहे. आणि हे ताटली बघा, तर ही मी आईकडे गेलेली होती तर तिथून आणलेली आहे. तर ॲल्युमिनियमची म्हणजे ताटली आहे ही. तर पहिला अशा म्हणजे ताटली भेटायच्या, पण आता बंद झालेल्या आहेत. पण आईनं आमच्या दोन घेतलेल्या होत्या, तर खूप मला आवडल्या त्या, तर मी घेऊन आलेली आहे इकडे. तर तुम्हाला आवडल्या का नक्की कमेंट करून सांगा.
ते बोलतात ना की
की जुनं ते सोनं, तर तसंच झालेलं आहे. जुनं जे म्हणजे पहिला जे होऊन गेलेलं आहे ना, तेच आपल्याला आता सोन्यासारखं वाटतं. तर दोन आणलेले आहेत अजून, म्हणजे दोन तीन असं आईला घेऊन ठेव बोललेलं आहे. निदान एक सहा तरी ताटं अशी पाहिजेत, खूप छान वाटतं. आणि माझ्या इथल्या म्हणजे मैत्रिणी आहेत, तर त्या पण आलेल्या होत्या ना, तर त्यांना पण मी हे ताट दाखवलं, तर त्यांना पण खूप असं नवल वाटलेलं होतं. बापरे, असं ताट म्हणजे आता भेटतंय हे नवल वाटलं त्यांना. तर चला नाश्ता वगैरे करते, घरचं सगळं आवरते, नंतर मग बोलू.
प्रियांशला चालले ट्युशनवरती आणायला, तर इथंच जवळच्याच बिल्डिंगमध्ये जातो आहे तो. तर पहिला कसं म्हणजे दुसऱ्या म्हणजे हाच क्लास पण ते दुसरीकडे होता, तर संध्याकाळचं जायचं, आता सकाळचं जातो तो ट्युशनला. तर आता अकरा वाजलेले आहे, तर त्याला मी घेणार आणि तसंच मग मला चुलीवरती जेवण बनवायचं आहे आज पण. तर काय बनवणार आहे ते तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. तर त्याच्यासाठी फाट्या हव्यात, तर त्या पण आणायच्या आहेत.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर आता वाजलेले आहे दुपारचे चार आणि आज काय बनवणार आहे ते तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. तर चिकन बिर्याणी बनवणार आहे, ते पण चुलीवरती बनवणार आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं चूल आणलेली आहे. तर चुलीवरती त्या दिवशी मी चहा पहिल्यांदा चहा बनवला, नंतर मग मसाले भात बनवलेला होता. तर डेली काही जेवण होणार नाही चुलीवरती, मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलंच. कधीतरी असं मूड झाला तर चिकनचा रस्सा म्हणा किंवा असं म्हणजे वेगळं काहीतरी फिश फ्राय वगैरे, फिशचं म्हणजे रस्सा वगैरे असं काय बनवायचं असेल ना वेगळं, असं म्हणजे पुरणपोळी चुलीवरची वगैरे असा ह्याच्यासाठी मी ते आणलेलं आहे. तर मी तर रोजच बनवलं असतं जेवण, मला काय चुलीवरती जेवण बनवायला काय एवढं काय अवघड नाही, कारण का मी स्वयंपाकच शिकलेली आहे, ते चुलीवरतीच म्हणजे शिकलेली आहे स्वयंपाक. नंतर इथं मुंबईत आल्यानंतर म्हणजे मिस्टरांच्या घरीच मला गॅस भेटलेला आहे, कारण का आमच्या आईच्या घरी गॅस वगैरे नव्हता त्यावेळेला. मी जेव्हा गावी होते तेव्हा लग्नानंतरच मी गॅस वगैरे बघितलेला आहे. आत्ता आमच्या आईकडे गॅस आहे, पण त्यावेळेला जेव्हा मी आईकडे होते तेव्हा गॅस वगैरे नव्हता, चुलीवरती स्वयंपाक असायचा. आणि सहावी सातवीला गेले तेव्हापासूनच स्वयंपाक वगैरे म्हणजे यायला सुरुवात झाली.
तर बघा एवढी मी आणलेली आहेत फाट्या, म्हणजे आज पण जेवण होऊन जाईल आणि अजून थोड्याशा ह्याच्यातल्या राहतीलच असं मला वाटतंय. तर एवढ्या फाट्या घेऊन आलेल्या आहे. जर असं इथलं पुसून वगैरे घेतलं, भरपूर अशी राख वगैरे इथं ना अशी साईडला अशी हे झालती, उडालेली होती आणि हवा सुटते ना संध्याकाळची, इथंच गॅलरीमध्ये ठेवलं आहे, त्याच्यामुळे ना अशी राख वगैरे उडून भरपूर अशा गॅलरी खराब झालती. तर सकाळी पुसून वगैरे घेतलेली आहे आणि मस्त अशी जागा इथे म्हणजे गळगळीत अशी होते स्वयंपाकासाठी, काही अवघडल्यासारखं वगैरे वाटत नाही. तर इथे बघा मी चूल जेव्हा म्हणजे इथं ठेवलेली होती की नाही तेव्हा मी लादी ठेवलेली आहे खाली. तर एकदम जाड अशी लादी असेल ना काळी, तर ती मी खाली ठेवली आणि नंतर त्याच्यावरती मी चूल ठेवलेली आहे. तर असं का केलं त्याचं पण रिझन आहे.
तर खाली मी लादी एक ठेवलेली आहे, तर मला असं वाटले की काळी होईल, खालची लादी आहे ना ती काळी होईल, त्याच्यामुळे मी त्याच्यावरती फरशी ठेवलेली होती आणि नंतर मग त्याच्यावरती चूल ठेवलेली आहे. तर सकाळी आमच्या आईचा फोन आलेला होता, तर आईला मी सांगितलं असं असं, पण आईनं मला सांगितलं, मला ही गोष्ट माहीत नव्हती की असं पण होऊ शकतं म्हणजे पुढे जाऊन, कारण का आता म्हणजे बऱ्याच ताईंना असं म्हणजे माझ्यासारखं हौस असते की चुलीवरचं जेवण खाण्याची. तर आता मी बिल्डिंगमध्ये राहते किंवा त्यासुद्धा म्हणजे असंच म्हणजे बिल्डिंगमध्ये मध्ये वगैरे असं फ्लॅटमध्ये राहत असतील किंवा घरी असं बंगलो टाईपमध्ये वगैरे असेल, तर असा हाऊस असेल आणि चूल आणली आणि डायरेक्ट आपण लादीवरती ठेवली तर त्याचा परिणाम असा होऊ शकतो, हे मला आता सकाळी आईने सांगितलं. म्हणजे आई बोलली की म्हणजे डायरेक्ट जर तू फरशीवरती ठेवलंस ना तर ते लादी अशी तडकते, म्हणजे असे गरम होऊन तडकते आणि ते फुटून असे सगळीकडे त्याचे असं तुकडे उडतात असं म्हणजे आईनं मला हे सकाळी सांगितलं, हे काय मला माहीत नव्हतं. म्हणजे ते पण एक रिस्कीच आहे. तर नंतर माझ्या डोक्यात आलं खरंच, म्हणजे आता ही लाद्या असतात त्या एकदम नाजूक असतात आणि गरम झाले की तडा जातो, लादी अशी उडते. तर त्याच्यामुळे अशी जाड अशी लादी असते ना त्याच्यावरती, म्हणजे असं जर लादीवरती तुम्ही चूल ठेवत असाल तर तर आपल्या जी लादी आहेत ना तर त्याच्यावरती अशी मोठी लादी असते बघा, ती जाड काळीवाली, ती ठेवा आणि नंतर त्याच्यावरती मग चूल ठेवा किंवा असं विटांचा असा थर वगैरे खाली ठेवा आणि त्याच्यावरती चूल ठेवा, असं काहीतरी करा. म्हणजे जेवढं वाटतं तेवढं म्हणजे सेफ्टी नाही, तर असा प्रकार म्हणजे घडू शकतोय. तर हे पण तुम्हाला मला सांगायचं होतं, कधी सांगेल झालेलं होतं मला, तर हे गोष्ट मला माहीत नव्हती की तडा जाऊन अशी लादी उडते म्हणून ते. तर मी तर ऑलरेडी ठेवले तिथं लादी, पहिल्यांदा ठेवली अशी जाडवाली, त्या काकांकडूनच आणली, जिथून चूल आणली ना त्यांच्याकडूनच आणलेली आहे आणि नंतर मी त्याच्यावरती चूल ठेवलेली आहे. तर चला आता प्रियांशला घेऊन येते, चिकन घेऊन येते, सामान घेऊन येते.
तर बघा चिकन घेऊन आलेली आहे, अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे मी, अर्धा किलो थोडंसं जास्त आहे. आणि मोठे मोठे पीस ठेवलेले आहेत बिर्याणीसाठी, कसे थोडे मोठे पीस असले तर म्हणजे बरं असतं ते. तर आता आपल्याला पहिल्यांदा मॅरिनेट करून ठेवायचं आहे अर्धा तासासाठी. तर मीठ घेतलेलं आहे एक चमचा, हळद घेतलेली आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चिकन मसाला टाकलेला आहे. वरून टाकायची आहे कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं टाकायची होती मला, पण पुदिना माझ्याकडे सध्या नाही आहे त्याच्यामुळे टाकला नाही. बस एवढेच मसाले टाकलेले आहेत मी. आणि माझी आई जशी बनवते ना गावी मसाल्यामधली चिकन बिर्याणी, तर तशी मी बनवणार आहे. तर दही वगैरे मी काय टाकलेलं नाही याच्यामध्ये, फक्त पावडर मसाले आहेत ते टाकलेला आहे. आणि आता आपल्याला अर्धा तासासाठी हे मुरायला ठेवायचं आहे. नंतर अर्धा तासानंतर मग आपण बनवू. तर कसं बनवायचं काय ते तुम्हाला जाऊन पुढे जाऊन कळेलच. तर चला आता बाकी सगळी मी तयारी करून घेतलेली आहे. म्हणजे कसं बाहेर चुलीवरती बनवणार आहे त्याच्यामुळे इकडे बाहेर एवढी जागा नाही आहे की म्हणजे तिथं बसून सगळी तयारी करायला, त्याच्यामुळे मी सगळी तयारी करून घेतले. तर चला चिकन पण मॅरिनेट झालेलं आहे आणि आता दाखवते बाकीचं पण काय काय घेतलेलं आहे ते. आता आपल्याला एक वाटण बनवायचं आहे, तर त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, खडा मसाला थोडा घेतलेला आहे, ओलं खोबरं थोडंसं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. तर हे मसाला सगळा आपल्याला वाटून घ्यायचा आहे, मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आणि मिरच्या आहेत त्या फक्त घ्यायच्या नाहीत, मी मिरच्या आत्ताच काढून ठेवल्या, म्हणजे सगळी तयारी करून घेतलेली आहे. आपण जेव्हा राईस बनवणार ना तेव्हा त्याच्यामध्ये फोडणी देणार ना तेव्हा मिरची टाकायची आहे. मिरची सोडून हा सगळा मसाला मी आता मिक्सरमध्ये बारीक वाटून घेते. तर बघा असा मसाला आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर मस्त असं एकदम बारीक मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर चला आता आपण चिकन बिर्याणी बनवूया. कांदा वगैरे कट करून घेतलेला आहे फोडणीसाठी. सगळं सामान जे लागणार आहे बिर्याणीला तर ते सगळं इथं बाहेर आणून ठेवलेलं आहे. चिकनला पण म्हणजे मॅरिनेट करून आपल्याला अर्धा तास तरी म्हणजे झालेला आहे. पहिल्यांदा चिकन मॅरिनेट केल्यानंतर मग बाकी सगळी तयारी केली. आता चूल पेटवून घेते. तर चला आता चूल पेटवते.
तर चूल मस्तपैकी पेटलेली आहे. तर कढई ठेवली आता. आता आपल्याला जे चिकन मॅरिनेट करायला आपण ठेवलेलं होतं तर ते गरम करून घ्यायचं आहे. तर तेल कांद्यामध्ये जसं आपण कसं म्हणजे अळणी चिकन का म्हणजे जेव्हा बनवतो तेव्हा कसं गरम करतो तर तसंच आपल्याला बनवायचं आहे. तेल घेते थोडंसं. तेल तापलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कांदा टाकूया. तर कांद्याची फोडणी पहिल्यांदा देऊया. तर कांदा आपल्याला छानसा भाजून घ्यायचा आहे. आणि बघा कशी हवा सुटले, त्याच्यामुळे जाळ जरासा इकडे तिकडे म्हणजे होतोय. कांदा भाजून झाला की नंतर मग मॅरिनेट करायला ठेवलेले जे चिकन आहे तर ते टाकायचं आहे आणि चांगलं तेल कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि चिकनमध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आता, कारण का चिकनला अंगचं पाणी सुटतं तर त्या पाण्यामध्येच आपल्याला हे सगळं म्हणजे गरम करून घ्यायचं आहे. आणि जे अंगचं पाणी सुटतं ना त्याच्यामध्ये चिकन शिजून जातं. तर प्रियांशला पहिल्यांदा हे चिकन काढून ठेवणार आहे थोडंसं, नाहीतर नंतर मग बिर्याणीमधलं वगैरे तो खात नाही, नंतर रस्सा वगैरे जरी काय केला ना खात नाही, फक्त तो आळणी चिकन असतं ना तर तेच खातो. ह्याच्यामध्ये पण आता थोडंसं तिखट टाकलेलं आहे, काय माहीत खातो की नाही. झाकण लावूया म्हणजे पाणी सुटतं आणि गॅस थोडासा म्हणजे सॉरी हे गॅसच म्हणायला लागले मी पण. तर चुलीचा जरासा जाळ आहे तो कमी करते आणि जरासं मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. पाणी वगैरे सुटतं चिकनला आता भरपूर. नंतर मग त्याच्यात सगळं शिजवून घेते आणि दाखवते तुम्हाला. एक पाच सात मिनटं झालेली आहे तर बघूया. आधीमध्ये एकदा दोनदा चेक केलेलं बरं. आणि आता कसं बऱ्याच दिवसातून म्हणजे मी लग्नाच्या आधी कधी चुलीवरती जेवण बनवलेलं, त्याच्यानंतर मी आत्ता बनवते जेवण चुलीवरती, म्हणून जरासं काळजीपूर्वकच म्हणजे करायला लागलेले आहे. तर एकदा दोनदा चेक करून घेतलं मी. चिकन तर अंगच्या पाण्यामध्येच आता शिजलेलं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला पहिल्यांदा चिकन मॅरिनेट केलेलं आहे ते शिजवून घ्यायचं आहे. नंतर आता आपल्याला राईस बनवून घ्यायचा आहे. तर चला आता हे खाली उतरते, प्रियांशला थोडंसं देते ह्याच्यातलं आणि बाकीचं आपण बिर्याणीमध्ये टाकू.
पियो प्लेट आण तुला चिकन चिकनचं प्लेट आण.
तर पातेल्याला थोडीशी माती लावून घेतलेली आहे मी, म्हणजे जास्त काळं होणार नाही त्याच्यामुळे. तर झाडाची जे म्हणजे आपल्या कुंड्या आहेत तर त्याच्यातलेच थोडीशी माती काढून लावून घेतलेली आहे. तेल टाकून घेतलेलं आहे. तेल जरासं गरम होऊ दे. तर बघा मी तांदूळ जो घेतलेला आहे तो कोलम तांदूळ घरचाच आहे, तर तोच घेतलेला आहे. बिर्याणीचा असं स्पेशल काय तांदूळ आणलेलं नव्हतं.
खडे मसाले आहेत तर ते टाकून घेऊया. तर खडा मसाल्यामध्ये तमालपत्र घेतलेलं आहे, दालचिनी, लवंग, मिरी आणि स्टार फूल असतं ना तर त्याचे तुकडे आहेत थोडेसे आणि जरासं दगडफूल पण आहे. तर हे सगळं मिक्स मसाला भेटतो ना तर ते पॅकेट आणलेलं होतं मी. आता ह्याच्यामध्ये मी तीन चार मिरच्या टाकते मोडूनमध्ये. आणि आपण जेव्हा चिकन शिजवून घेतलेलं आहे तर त्याच्यामध्ये पण तिखट मसाला वापरलेला आहे. आणि आता राईस बनवते, त्याच्यामध्ये पण मिरच्या टाकली की राईसला म्हणजे फ्लेवर पण चांगला येतो एक, म्हणजे टेस्टी लागतो राईस. आणि जरासं म्हणजे राईस पण थोडासा तिखट पाहिजे, तर त्याच्यामुळे मी तीन चारच टाकलेले आहेत, नाही तर मग प्रियांश खाणार नाही जास्त तिखट झालं तर. तर खडा मसाला हे चांगलं भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेतलेली आहे, फ्रेशच मी बनवलेली होती आता, तर ती टाकलेली आहे अद्रक आणि लसूणची पेस्ट. तर चांगली परतून घेऊया. आता आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं तर ते टाकायचं आहे आणि चांगलं तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे, कारण हा कच्चा मसाला आहे. तर आई जशी बनवते ना तर तशी मी बनवायला लागलेली आहे. आता मध्ये मी गावी गेलेली होती तेव्हा आईनं अशीच बनवलेली होती, तर ह्यांना माझे भरपूर आवडली चिकन बिर्याणी. घरी आल्यानंतर मी दोन वेळा अशा पद्धतीने ट्राय केलेला आहे, तर खूप छान मस्त लागते. मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बिर्याणीचा मसाला टाकलेला आहे, एव्हरेस्टचा चिकन बिर्याणी मसाला असतो ना तर तो एक पॅकेट मी पूर्ण टाकलेला आहे, म्हणजे दोन चमचे तरी अंदाजे असतील. तर आता हा मसाला पण चांगला मसाल्यामध्ये परतून घेतला आणि आता ह्याच्यामध्ये राईस टाकून घ्यायचा आहे. मिनिटभर मसाल्यामध्ये तांदूळ चांगलं परतून घेऊया. आणि हे काय बासमती तांदूळ नाही आहे, त्याच्यामुळे काय भिजायला वगैरे घातलेलं नव्हतं, साधं आपलं घरचं कोलम तांदूळ आपण जे खातो तर तेच आहे, तर त्याचीच मी बिर्याणी बनवायला लागलेली आहे आता. तर एक दोन तीन मिनटं फक्त परतून घेणार आणि नंतर मग पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. आणि आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि आता एक उकळ काढून घ्यायची आहे आणि ऐंशी टक्के भात आपल्याला फक्त शिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर म्हणजे आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे आधी, तर ते आपल्याला नंतर ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर चला आता ऐंशी टक्के भात मी शिजवून घेते आणि नंतर मग बाकीचं तुम्हाला कसं करायचं ते सांगते.
तर बघूया राईस कसा शिजलाय तो. तर अर्धा शिजलेला आहे. तर तुम्हाला मी जसं म्हटलं की ऐंशी टक्के तर आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे आधी, नंतर म्हणजे आपण चिकन शिजवून घेतलेलं आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता राईसवरती चिकन टाकून घेऊया. वरून परत थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आता झाकण लावून आपल्याला पूर्ण बिर्याणी शिजवून घ्यायची आहे. आता फक्त ऐंशी टक्के शिजलेला आहे भात आणि आता चिकन टाकलेलं आहे. जरासं मिक्स केलं थोडंसं हलकंसं आणि आता झाकण लावून दिलेलं आहे. जाळ पूर्णपणे कमी करणार आहे. मस्त असा इस्तू पडलेला आहे, बघू शकताय. तर मोठी मोठीच मी लाकडी टाकलेली होती, कारण का असा म्हणजे इस्तू पडावा ह्यासाठी. तर आता जो इस्तू पडलेला आहे तर त्याच्यावरतीच बाकीची बिर्याणी शिजून जाईल. तर एक पंधरा वीस मिनटं तरी असंच ठेवून देणार आहे. नंतर पंधरा वीस मिनटानंतर आपण बघूया. तर पूर्ण जाळ बंद केलेला आहे, तर बघू शकताय. तर बघूया आता बिर्याणी शिजली असेल. तर बघू शकताय मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. वास तर खूप छान भारी म्हणजे मस्त यायला लागलेला आहे. तर ह्यांना खूप आवडली होती, आईनं अशी बिर्याणी बनवलेली होती आमच्या. तर तयार आहे आईच्या पद्धतीनं बनवलेली मसाल्यातली चिकन बिर्याणी. तर चला थोडंसं चिकन जे म्हणजे वरती आहे तर ते मी राईसमध्ये मिक्स करून घेते आणि नंतर मग जेवण करून घेते. पहिल्यांदा प्रियांशला देते, नंतर मग आम्ही पण जेवण वगैरे करून घेऊ.